बघा, असं आहे की माननीय आमदार गोपीचंद पडळकरजींनी जे माननीय जयंत पाटील साहेबांवरती जे टीका केली त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. जी पहिले त्यांनी राजाराम बापू साहेबांच्या राजाराम बापू पाटील साहेबांच्या बद्दल किंवा कोणाबद्दलही टीका केली त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. पण मला असं वाटतं की त्यानंतर जे सगळे घटनाक्रम झाले, त्यानंतर ज्या प्रकारचे आंदोलनं किंवा मोर्चे किंवा ज्या प्रकारची खालच्या दर्जाची टीका काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सातत्याने गोपीचंद पडळकरजींवरती करतात आहे, तेही कुठेतरी त्याचंही समर्थन करता येणार नाही. आणि ज्या प्रकारचं एक मोठा मोर्चा मला वाटतं सांगली किंवा कोल्हापूरमध्ये काढण्यात आला आणि मी त्याचे काही व्हिडिओ क्लिप्स बघितले आणि की बाबा गोपीचंद पडळकरनी, पण हेच सगळे जे सो कॉल्ड सेक्युलर लोकं किंवा जे फार महाराष्ट्राची चिंता करणारे, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी फडणवीस साहेबांच्या आईबद्दल वक्तव्य केलं किंवा फडणवीस साहेबांबद्दल टीका केली त्यावेळेस हे मुंग गिळून बसले होते. आणि म्हणून कुठेतरी स्वतःच्या नेत्यावर कोणी बोललं की यांना मिरची लागते आणि तेच आणि किंवा मरा महाराष्ट्राची संस्कृती या सगळ्या लोकांना आठवतं. कुठेही फडणवीस साहेब किंवा इतर दुसऱ्या नेत्यांवर कोणी काही बोललं तर मग हे यांना काही महाराष्ट्राची संस्कृती आठवत नाही.